सोलापूरच्या माढा तालुक्यात एकाचा खून झालाय. बुद्रुकवाडी येथे ही घटना घडली. शेतजमिनीच्या वादातून हा प्रकार घडला आहे. कांतीलाल माने वय 52 असं मृताचं नाव असून त्यांचा थेट सत्तूरने वार करत निर्घृण खून करण्यात आला आहे. कांतीलाल माने रात्री शेताला पाणी द्यायला गेले, पण पहाटे ते परतलेच नाहीत. तेव्हा पत्नी अनुराधा यांनी शेतात जाऊन पाहिलं. समोरचं दृश्य अंगावर काटा आणणारं होतं. कांतीलाल रक्ताच्या थारोळ्यात पडले होते आणि जवळच सत्तूर व काठी पडलेली होती. भिवा बुद्रुक याने वारंवार धमक्या दिल्या होत्या आणि अखेर त्या धमक्यांचं भीषण रूप पाहायला मिळालं. हत्या झाल्यावर भिवा फरार झाला आणि संतप्त नातेवाईकांनी थेट पोलीस ठाण्यावर धडक मारली. काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. मात्र पोलिसांनी आरोपीच्या तातडीच्या अटकेचं आश्वासन दिल्यावर परिस्थिती निवळली.